जनता दल (धर्मनिरपेक्ष) पक्षाचा माजी खासदार प्रज्वल रेवण्णा यांना बंगळुरूमधून विशेष न्यायालयानं बलात्कार प्रकरणात शनिवारी मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. प्रज्वल माजी पंतप्रधान एच. डी. देवेगौडा यांचा नातू, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच. डी. कुमारस्वामी यांचा पुतण्या असून त्यांना पक्षातून निलंबित करण्यात आलं आहे. बंगळुरूमधील विशेष खासदार आमदार न्यायालयाचे न्यायाधीश संतोष भट यांनी ३४ वर्षीय प्रज्वल याला जन्मठेप आणि ११.५० लाखांचा दंडही ठोठावला आहे. दंडाच्या रकमेतील ११.२५ लाख रुपये पीडित महिलेला देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. न्यायालयाने शुक्रवारी लैंगिक शोषण व बलात्काराच्या चारपैकी एका प्रकरणात रेवण्णाला दोषी ठरवलं होतं.